शासकीय सामानाची विक्री लाल बावट्यांनी हा प्रकार उघडकीस आणला. शासन लागलं भिकेला म्हणून आता शासकीय सामान विकायला लागलेत की काय, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. डहाणू तालुक्यातला हा प्रकार ऐकून तुम्ही हादरून जाल. प्राथमिक आरोग्य केंद्रातलंच सरकारी सामान भंगारवाल्याला विकलं जात होतं, तेही फक्त वीस रुपये किलोने. पण हा डाव हाणून पाडलाय लाल बावट्याच्या कार्यकर्त्यांनी. बघूया सविस्तर बातमीपत्र. डहाणू तालुक्यातील ऐना प्राथमिक आरोग्य केंद्र येथील डॉक्टर आणि काही कर्मचारी यांनी चक्क लोखंडी पलंग, कपाट, खुर्च्या अशा जुन्या शासकीय वस्तू भंगारवाल्याला विकण्याचा प्रयत्न केला. वीस रुपये किलो दराने टेम्पोत सामान चढवलं जात होतं आणि तीन टेम्पो भरून नेण्याची तयारी सुरू होती. पण त्यावेळी तिथून जात असलेले भारताचे मार्क्सवादी लेनिनवादी लालबावटा पक्षाचे कार्यकर्ते कॉम्रेड प्रदीप सपाटे, गणेश सपाटे, सुभाष लहांगे यांनी हा प्रकार हेरला. कॅमेऱ्यात सगळं कैद केलं आणि डॉक्टरांना थेट जाब विचारला. सरकारी सामान विकायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? कोणता ठराव मंजूर झालाय? असे प्रश्न विचारले गेले आणि तिथे गोंधळ उडाला. या प्रकाराची माहिती कॉम्रेड शेरू वाघ यांना देण्यात आली. त्यांनी थेट डहाणू गटविकास अधिकाऱ्यांशी संपर्क साधून सगळा प्रकार उघडकीस केला. गटविकास अधिकाऱ्यांनी तात्काळ हस्तक्षेप करत सर्व सामान परत जागी ठेवण्याचे आदेश दिले.